जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. आणि आज आपण आलो ते म्हणजे latur मध्ये, latur या शहरामध्ये. आणि येथे आपण पाहणार आहोत, अर्थात मी एका किल्ल्यावरती आहे आणि हा किल्ला आहे तो म्हणजे औसा किल्ला.
मोरे किधर है? तुम्ही इथे जाऊ नये, जरा बळी पडेल तिथे आहे, मांडे मेघवाडीमध्ये आहे ती शाळा.
चला दादा, लवकर चला.
हां, चालेल.
चला चला.
1300 वर्ष आधी मिरज, सांगली, solapur, रायचूर, dharashiv आणि औशाचा भाग हा 6व्या शतकामध्ये कुंतल देश होता. 7व्या शतकामध्ये बदामीचे चालुक्य आणि 8व्या शतकामध्ये कल्याणचे चालुक्य. 9वा आणि 10वा शतक गेला जैन समाजाचा, म्हणजे दिगंबर जैन संप्रदाय. आणि 1100, 1200 आणि 1300 या काळामध्ये राज्य होतं कृष्णदेवराय यादवांचं आणि ते वास्तव्यास होते देवगिरी किल्ल्यावर, ज्याने की तुम्ही आज दौलताबाद म्हणून ओळखता. 1294ला अलाउद्दीन खिलजीनं देवगिरीवर आक्रमण केलं आणि देवगिरीचा दौलताबाद झाला. 1318मध्ये यादव संपले आणि 1330च्या नंतर आपल्या ह्या भागावर मुस्लिम राजवटीचा पाया मजबूत झाला. त्या टायमाला सत्ता होती हसन गंगू बहमनी, बहमनी सल्तनत बिदर. 1410 ते 1415च्या सुमारात त्यांचा मुलगा किंवा नातू, त्याचं नाव होतं महमद शहा बहमनी आणि त्यांच्या राजवटीमध्ये हा भाग येत होता. म्हणून त्या टायमाला एका मुख्य वजिराची घोषणा झाली, त्याचं नाव होतं महमूद गवान. तो एक वजीर होता बहमनी सल्तनतला. तो फेरफटका मारण्यासाठी औशाला भेट देण्यासाठी आल्यानंतर औसा ही शहर सातव्या काळापासून, सातवाहन काळापासून आहे, म्हणजे औशाला 1300 वर्ष झाले. आणि औसा ची बाजार लाईन म्हणजे मार्केट एकदम चांगलं होतं, सुसज्ज होते आणि इथं दळणवळण चांगल्या प्रकारे चालत होतं. म्हणून इथं ज्याची पकड मजबूत राहील त्याला कर वसुलीला काही अडचण होणार नाही. ह्या हेतून औसा किल्ला बांधण्यास सुरुवात केली. किल्ला कंप्लीट झाला 1466ला. बांधण्यासाठी लागले वर्ष 39. बांधणाऱ्याचं नाव आहे महमूद गवान, बहमनी सल्तनत वजीर.
1481 मध्ये त्या महमूद गवानचा खून झाला आणि 1482ला पुन्हा बहमनी सल्तनतमधून एका राजाची घोषणा झाली, त्याचं नाव होतं काशिम बारीद. औसा, उदगीर आणि कंधार त्याला जहांगीरी म्हणून देऊन टाकले, म्हणजे तुम्हीच करा तुम्हीच खा. 1482 ते 1548 काशिम बारीद, त्याचा मुलगा अली बारीद आणि त्याचा नातू अंबर बारीद असं त्यांचं राजपाट चाललं. 1548ला पुन्हा बहमनीचे तुकडे झाले आणि शाह्या तयार झाल्या त्या काळामध्ये. मग अहमदनगरच्या बुरान निजामाने औसा किल्ला जिंकला आणि 1548 ते 1636 अहमदनगरचा बुरान निजाम, त्याची दुसरी शाही लागली निजामशाही. 1636 ते 1670 या काळामध्ये तहामध्ये हा भाग विजापूरच्या आदिलशाहीमध्ये गेला आणि तिसरी शाही लागली विजापूरची आदिलशाही. 1670 ते 1724 या काळामध्ये marathwada, कर्नाटक आणि हैदराबाद हा पूर्णच भाग औरंगाबादच्या औरंगजेबकडे गेला आणि चौथी शाही लागली मुघलशाही. मग 1707ला जेव्हा औरंगजेब मेला त्या टायमाला हैदराबादचे निजाम बंधू म्हणजे सय्यद बंधू ते वजीर म्हणून त्यांच्याकडे कार्यरत होते. जसंही तो मेला marathwada, कर्नाटक आणि हैदराबाद यांनी स्वतः फिरले पिंजून काढला आणि 1724ला स्वतः राजा घोषित झाले. 1724 ते 1948 हैदराबादचे निजाम. पण 1947ला भारत स्वातंत्र्य झाला त्या टायमाला निजामाचं असं म्हणणं होतं की मला भारतात लीन व्हायचं नाही, माझं माझं राज्य मला राहू द्या. पण सरदार वल्लभभाई पटेल ते गृहमंत्री होते, त्या टायमाला पोलीस ॲक्शन झाली, चळवळी झाल्या आणि आम्हाला 1 वर्ष 1 महिना 11 दिवसानंतर आम्ही भारतात लीन झालो. सगळीकडे 15 ऑगस्ट, 1 मे आणि 26 जानेवारी होते, पण आमच्याकडे चौथा झेंडा होतो 17 सप्टेंबर marathwada muktisangram दिन, हे असं आलेलं आहे. हे आहे राजाचं राज्य दरबार म्हणजे न्याय निवाडा होण्याची जागा. त्यांचे पदाधिकारी मंडळ शिष्टमंडळ बसण्याचे हे त्यांच्या डोळे आहेत आणि ह्या ठिकाणावर आरोपी, फर्यादी आणि जे जनता आहे इथंच थांबायची आणि न्याय निवाडा व्हायचा. आरोपीने आरोप केला, फर्यादीने फर्याद केली, त्याची सिद्ध झालं तर त्याला तात्पुरती जेल दबाव देतात, असं त्यांचा कारभार चालायचा. बरं, 18व्या शतकाच्या नंतर इंग्रजाच्या काळाच्या नंतर सुद्धा भारत स्वातंत्र्य होईपर्यंत तहसील, कोर्ट, ग्रामपंचायत हे सगळं किल्ल्यामध्ये होतं. 1963ला हे स्थलांतर झालं.
मंडळी, मोजकीच पण महत्त्वाची अशी माहिती आपण ऐकलेली आहे. आणि आता आम्ही आलेलो आहेत ते म्हणजे तटबंदीच्या वरती. आणि तटबंदीच्या वरतून आपण जो काही किल्ल्याचा चौकोनी किंवा षटकोनी जो काही घेरा आहे तो आपण पाहणार आहोत. आणि सध्याच्या परिस्थितीला हे पूर्णच्या पूर्ण आतमध्ये जंगल वाढलेलं आहे. आणि तटबंदीवर आपल्याला जागोजागी अशा या आयनच्या मेटलच्या मोठमोठ्या तोफा दिसत आहेत. ही तटबंदी आहे. तटबंदीच्या बाजूने हा कमळ पाकळ्यांसारख्या चर्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये फायर करण्यासाठी हे काहीसे असे होल केलेले आहेत. आणि तटबंदीवरून चालण्यासाठी जी जागा असते तिला फांजी म्हणून ओळखलं जातं. तर ही ती फांजी आहे ज्याच्यावरून आपण चालतो आहोत. प्रत्येक तटबंदीच्या किंवा फांजीच्या खाली अशा काही छोट्या छोट्या खोल्या पण केलेल्या आहेत. आणि अर्थातच किल्ल्याच्या आजूबाजूला खंदक आहे. तर मंडळी, किल्ल्यामध्ये आपण जेव्हा एंट्री केली आणि त्याच्यानंतर एक मोठा चौकोन भाग होता, त्या चौकोना भागाच्या जरा पुढे आल्यानंतर आपण तटबंदीवरती चढलेलो आणि त्याच भागावरती आता आपण परत आलेलो आहोत. म्हणजे पूर्ण आपण ही तटबंदी फिरलो, त्या तटबंदीवरनं खाली उतरलो आणि रोशन उभा आहे त्या वाटेने आता चालत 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 पुन्हा या चौकोनाजवळ आलेलो आहोत.
आणि सु म्हणजे सूर सन असं उल्लेख आहे. आणि शॉर्ट फॉर्म पण दिलेत, खाच खान, रचा दरवाजा.
तर म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण पाहिला तो म्हणजे औसा किल्ला. आता पुढच्या किल्ल्याला आम्ही चाललेलो आहोत. बघू शकता पूर्ण सगळी आमची पब्लिक आहे मुंबईची. तर जाऊया आता पुढच्या किल्ल्यावरती आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.